राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा आज पुण्यात मेळावा होतोय. पक्षाला नवं नाव मिळाल्यानंतर हा पहिलाच मेळावा आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. पुण्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातील अध्यक्ष, सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना खास पुणेरी बॅनरच्या माध्यमातून टोला लगावलाय. ढवळ्यापाशी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला अशा आशयाचे बॅनर पुण्यात झळकले आहेत. या बॅनरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो वापरण्यात आलेत. निवडणूक आयोगाच्या निकालावरून जयंत पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. निवडणूक आयोगानं निकालात एबी फॉर्म देणारा पार्टीचा अध्यक्ष अवैध ठरवला. अध्यक्षच अवैध म्हणजे सर्वच आमदार घरी गेले पाहिजे होते, मात्र तसं झालं नाही.
पक्षात मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून होतो.
या देशात तारतम्य सोडून कारभार सुरू आहे, अशी टीका जयंत पाटलांनी केली.
माझ्या सहीने सगळे महाराष्ट्रातले आमदारांची एबी फॉर्म दिले. अशोक बापूंना माझ्या सहीचाच एबी फॉर्म.
पंढरपूरमध्ये प्रस्तावित तीर्थ
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
क्षेत्र विकास आराखड्याविरोधात व्यापाऱ्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. या आराखड्यानुसार कॉरिडॉर तयार करण्यासाठी राज्य शासनाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र स्थानिक व्यापाऱ्यांनी या कॉरिडॉरला कडाडून विरोध दर्शवलाय. साताऱ्यात पाण्यासाठी महिला आक्रमक झाल्या आहेत. वेळेत पाणी पुरवठा करत नसल्यानं महिलांनी एसटी स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर हंडा कळशी ठेवत रास्ता रोको केला. यामुळे काही काळ या परिसरातील मुख्य वाहतूक ठप्प झाली होती. पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आंदोलन स्थगित केलं. वाशिममध्ये हरभरा पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. सतत वातावरणात होत असलेल्या बदलामुळे घाटे अळीचं मर रोगाचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे उत्पादन घटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याची मागणी केली जाते. सांगलीच्या बेडगमध्ये म्हैसाळ सिंचन योजनेचा कालवा ओव्हरफ्लो झाल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेले. यावेळी रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्यानं जवळपास दोन तास वाहतूक बंद होती. हे पाणी परिसरातील शेतात गेल्यानं शेतीचंही नुकसान झालंय. पाटबंधारे विभागाचं याकडे दुर्लक्ष झाल्यानं संबंधितांवर कारवाईची मागणी होते. साताऱ्यातल्या कोयना धरणाच्या शिवसागर जलाशय जलाशयावर तापोळा ते आहेर पूल उभारण्याचं काम सुरू आहे. दुर्गम अशा कांदाटी खोऱ्याला जोडणारा हा पूल केबल स्टे पद्धतीचा आहे. या पुलावर व्ह्यूविंग गॅलरी उभारली जाणार आहे. या पुलामुळे महाबळेश्वर तापोळा फिरून पर्यटक कोकणात जाऊ शकणार आहेत. भंडारा जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांच्या पूरक आहारावर शिक्षकांनीच डल्ला मारल्याचा आरोप पालक करतायत. देव्हाडी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना केळी आणि अंडी दिली जात नसल्याचं समोर आलंय. पालकांनी आरोप करत चौकशीची मागणी केली आहे.